शुभ सकाळ माझ्या गोड मित्र मैत्रिणींनो. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर इथे वाजलेले आहे 5:30 वाजलेलेच होते. तर आता टाईम झाला आहे 6 आणि 5:30ला उठली मी आणि भांडे घासली, झाडू मारली, घरातला पूर्ण केर काढली आणि अंगण पण झाडून झालेलं माझं. तर पाणी मांडले गॅसवरती गरम करण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी, कारण की स्वयंपाक करायचा आहे आणि उपवास असल्यामुळे तर आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाक करणार नाही मी. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. तर आता मी ब्रश पण करून घेणार आहे, नंतर मी आंघोळ करेन. आणि दोघं पण झोपले, दोघं भाऊ बहीण बघू शकता तुम्ही. आणि वाजले आहेत आता 6 वाजलेले आहेत आणि आता ब्रश पण करून घेते मी, नंतर आंघोळ करून घेणार आहे, मग नंतर स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर कंटिन्यू करत जा व्हिडिओ आणि नवीन असेल माझ्या चॅनलवरती नक्की सबस्क्राईब देखील करत जा आणि बेल आयकॉनला प्रेस करत जा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर बघू शकता माझी आंघोळ झालेली आहे, तांदूळ पण धुवून घेतलेले आहे आणि आता तांदूळमध्ये मी पाणी पण टाकून घेणार आहे. तर आज काही कण्या मांडली नाही, कारण की कण्या मांडायला थोडा उशीर झाला असता, कारण की कण्याला गाळावं लागते खडे असल्यामुळे, त्याला गाळल्याशिवाय होतच नाही, पांढरे खडे राहतात, तर मग उशीर झाला असता, म्हणून मी बारीक तांदूळच मांडते म्हणजे. आणि मीठ पण टाकून घेतलेली आहे. आणि मुंगण्या शेंगा मी रात्रीलाच म्हणजे सालं काढून ठेवलेली होती, कारण की सकाळला बहुत उशीर झाला असता, कारण की मुंगण्या शेंगाचे सालं काढायला थोडं उशीरच होते, म्हणून मी रात्रीलाच करून घेतली तो काम. आणि अद्रक लसूण पण निसायचं राहिलेलं आहे, तर लसूण निसून घेते मी इकडे. आणि कांद्याचा पेस्ट आणि शेंगदाण्याचा पेस्ट पण करायचं राहिलेलं आहे, ते पण वाटून घेणार आहे मी. तर इथे कढई पण मांडलेली आहे आणि कढई पण मध्ये गरम तेल झालेलं आहे आणि इथं अद्रक लसणाचा पेस्ट पण वाटून झालेला आहे आणि कांद्याचा पण पेस्ट वाटून झालेला आहे. शेंगदाणे टाकलेली होती, कांदे मिक्स करून भाजलेली होती, तर याच्यामध्ये ते कांदे आणि शेंगदाण्याचं पेस्ट करून टाकलेले आहे तेलामध्ये. तर तो पेस्ट शिजेपर्यंत मी छान असं याचा पेस्ट करणार आहे. टमाटरचा, टमाटर 2 घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे, तर किसून घेते याच्यामध्ये. तर मला मसाल्याची भाजी कोणती करायचं राहिले, अद्रक लसणाचे नंतर कोणते पण, तर मी टमाटरचा पेस्ट करते जास्तच, याच्यामध्येच करते मी बारीक असं. तर इथे भात पण शिजलेला आहे, आता भात पण उतरवून घेतली.
तर याच्यानंतर छान याला शिजू देते कांद्याच्या पेस्टला. आणि याच्यानंतर मी टाकणार आहे अद्रक लसणाचा पेस्ट टाकणार आहे. तोपर्यंत मी कांद्याच्या पेस्ट शिजेपर्यंत मी कणिक पण काढून घेते मळून ठेवण्यासाठी, म्हणजे तर इथे कणिक पण काढून घेतलेली आहे. तर आता अद्रक लसणाचा पेस्ट पण टाकून घेणार आहे. कांद्याचा पेस्ट मस्त असं छान शिजलेला आहे. तर आता अद्रक लसणाचा पेस्ट पण टाकून घेते मी. आणि बाकीच्या अद्रक लसणाचा पेस्ट वाचून ठेवलेले म्हणजे कोणत्या पण भाजीमध्ये टाकायला बरं होऊन जाते. तर कोणाला आवडते मुंगण्या शेंगाची भाजी तर कमेंट करून नक्कीच सांगत जा. तर याच्यामध्ये बघू शकता तिखट, मीठ, हळद जे मसाले होते, गरम मसाला, धनिया पावडर सर्व याच्यामध्ये टाकून झालेला आहे. आणि राम उठलेला बघू शकता तुम्ही. तर खाली उतरण्यासाठी तो करून राहिलेला आहे. तर याच्यामध्ये मी टाकलेले आहे मसाल्यामध्ये शेंगा मुंगण्याच्या. तर आता याला असंच 5-10 मिनटं शिजू देणार आहे, म्हणजे बिना पाणी टाकून नंतर पाणी टाकणार आहे. आणि इथे कणिक पण मळून झालेले बघू शकता. तर कसं असते ना, ब्रश झाल्यानंतर चहा पिण्याची इच्छा होते, तर मग माझ्या ब्रश झालेलेच होतं आणि कसं तलप येते चहा पिण्याची ब्रश झाल्यानंतर. तर मग मी चहा पण मांडलेली होती, चहा पण शिजलेला होता. तर एक कपामध्ये काढले चहा पिण्यासाठी. तर तुम्ही पण या चहा प्यायला आणि गरम गरम चहा प्यायला छान वाटते. तर आता चहा पण पिऊन झालेलाच आहे माझा. तर बघू शकता आर्यचे पप्पा पण कंपनीमध्ये गेले आहे कामावरती. तर मी पोळ्या पण करून घेते. कसं 2 पोळ्या त्यांच्यासाठी दिली मी आणि मग बाकीच्या पोळ्या राहते म्हणली तर मग नंतर करणे म्हणली, तर मग त्याच्यासाठी म्हणजे 2 पोळ्या देऊन दिली 2-3. आणि बाकीच्या पोळ्या आहेत आता करून घेते. पोळ्या 5-6 राहिल्या करायच्या, तर करून घेते. तर कसं मग त्यांना घाई होते, तर मग त्याच्या पटणाऱ्या करून द्यायला लागते टिफिन. तर आता मग आपलाच राहते मग करायचे पोळ्या, तर मग त्याच्या वेळेस घाईघाईनेच करावं लागते टिफिन करायचं राहिलेलं. कसं त्याला घाई उशीर नाही झाला पाहिजे आपल्यामुळे. तर अगोदर त्यांना देऊन दे करून पोळ्या 2-3. आता आमच्यासाठी करून घेते 5-6 पोळ्या आहेत ते. तर आणि आरोहीचा पण चहा नाश्ता व्हायचा आहे, चाय पोळीचा, ते चहा पोळीशिवाय तिला होतच नाही. तर ते ब्रश झाला, तिला ब्रश झाला तर खायला पाहिजेलच, म्हणून ते घाई पण करत होती मला का चहा दे म्हणून, चहा पोळीमध्ये म्हणून. तर तिला थांब म्हणली, 5 मिनटं थांब म्हणली, पटापटा करून राहिली पोळ्या. तर ते थांबून आहे, ब्रश झालेला आहे तिचा. तर करून घेते पूर्ण पोळ्या आता जे राहिले ते.
तर इकडे चहा नाश्ता करून झालेला आहे आमचा चहा पोळीचा. तर आता ऊन पण मस्त अशी निघलेली आहे कडक. तर वारले मिरची होत्या तिखटवाले, म्हणजे कसं मोकळ्या भाजीसाठी, चवळी शेंगा भेंडीच्या भाजीसाठी अशा मिरच्या टाकायला बरं होते भाजीमध्ये, मोकळ्या भाजीसाठी. तर आता ऊन निघलेले आहे मस्त अशी, तर वाळू टाकते म्हणले. आणि कसं पावसाळ्याचे काही वाळू टाकले नाही, नरम नरमच झालेल्या होत्या. तर उन्हात टाकते म्हणली वाळून, छान वाळून पण जातात. तर आणि बाहेर पण टाकून घेतलेले आहे. तर राम हात लावत होता त्या मिरचीला, तर मग वर तर नेऊन टाकली मी मिरचीला, कारण की तो कसं तिखट जास्त आहे ती मिरची आणि तो हात लावत होता तर डोळ्याची जास्त आग होते त्या मिरचीनं. तर आता आतमध्ये आलेले आहेत मी आणि जे बेडशीट आहे ते खडा करून घेते, ब्लँकेट आणि बेडशीट पण व्यवस्थित करून घेते मी. आणि आंघोळ झालेलीच आहे, मग बाकीचे कामं राहिले आहेत, फरशी वगैरे पुसायच्या तर पुसणार आहे. अगोदर हे व्यवस्थित करून घेते. तर कसं दिवाण व्यवस्थित राहिला तेव्हाच चांगलं वाटते घर, नाहीतर कसं तरी पसरल्यावानीच वाटते दिवाण जर व्यवस्थित नाही राहिलं तर. तर अगोदर हाच काम करून घेते की दिवाण व्यवस्थित करते, नंतर झाडू मारणार आहे. कारण की मी झोपून उठते तेव्हाच मी तसं तर झाडू मारतेच, पण किती पण झाडा जसं तसं होते, कचरा होते. तसं लहान मुलं राहायला जास्तच कचरा होते आणि माझ्या घरी ते जास्तच होते, सांगाच नको, झाडत राहावंच लागते दिवसातून माहीत नाही किती वेळा झाडते तर. आणि दिवाण पण तसंच राहते, किती पण व्यवस्थित करा जसं तसंच होऊन जाते. कारण की लहान मुलं राहिला तर जास्तच राहते, दोघं एक राहिला तर तेवढं काही नाही, पण दोघं राहिलं तर दोघांची जास्त मस्ती राहते. तर आरोही एकटी होते तर तेवढी मस्ती करत नव्हती, पण आता दोघं जेव्हापासून राम आहे तेव्हापासून जास्त मस्ती दोघांची राहते सुरू. तर आता दिवाण व्यवस्थित करून घेते. तर मी उपवास सोडण्यासाठी काही बनवलेली नाही आहे, म्हणजे काही फक्त भात भाजी आणि पोळ्याच बनवलेली आहे. काही भजी वगैरे करते म्हणजे, पण कसं एकटीसाठी काही करूशा वाटत नाही, तर म्हणून मी काही बनवलेलीच नाही. इच्छा होती करायची, पण कसं आरीचे पप्पा राहिले असते तर दुपारला म्हणजे सकाळला तर नक्कीच केली असती, पण एकटीसाठी काय करायचं त्रासच येते ना, तर मग मी काही बनवलीच नाही. तर जेव्हा हे राहते रात्रीला घरी तेव्हाच मी त्यांच्यासाठी भजी करून घेईन आणि आपल्यासाठी पण आणि मुलांसाठी पण होऊन जाते, म्हणून मी काही केलीच नाही एकटीसाठी. आणि इकडे माझी मुलगी पण करू लागत होती मला, आणि इकडे राम नंदी काढून राहिलेले आहे. तर कसं दोन नंदी आहे तर त्याला फिरवायला पाहिजे, तर बघू शकता तो नंदी खेळून राहिलेला आहे. तर यांना म्हणली होती की दिवाणात खेळायला म्हणून, तर यांनी काही दिवाणात ठेवलंच नाही नंदी, तर राहू दे म्हणत होते या दोघांना खेळायला बाहेर, म्हणून ते बाहेरच ठेवलं यांनी नंदी दिवाण. तर मी व्हॉइस ओव्हर करत होती, तर कसं ना पाऊसच आला आणि राम पण झोपलेला होता आणि कसं फॅनचा पण आवाज येत होता, तर प्लीज समजून घ्या आणि इग्नोर करून घ्याल त्या आवाजाला. तर आता इकडे माझे पूर्ण कामं आवरून झालेले आहे, कपडे धुवून सर्व कामं झालेली आहेत, फरशी वगैरे पुसून, आणि आता पूजा पण करून घेणार आहे मी. तर देवाला नैवेद्य दिली आहे मी आणि आता पूजा करून घेते. आणि रामला खाली राम म्हणले तर तो काही राहत नव्हता, तरी पण त्याला मग जबरदस्ती मी खाली ठेवली, कारण की कसं ना आपण दिवावात करतो लास्टला तर भीतीच वाटते, म्हणून मी त्याला खालीच ठेवली. तर तो राहण्यासाठी पण खाली तयार नव्हता, पण जबरदस्ती त्याला खाली ठेवावं लागलं मला.
तर इथे पूजा वगैरे झालेली आहे. तर इथे ताट पण करून घेतलेले आहे, भाजी पोळी भात. आणि कसं भूक पण लागलेले आहे आरोहीला आणि मला पण आता खूप भूक लागली आहे. कसं 11:30 वाजलेले आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगत जा. आणि राम पण झोपलेले आहे दिवाणावरती आणि आरोहीला भूक लागलेली आहे, तर ते घाई करत होती. तर आता जेवण पण आता करून घेणार आहोत आम्ही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा. तर बाय बाय.